नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये, पंतनगरमध्ये. आपण पाहू शकता की कबड्डीचे सामने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सन्मित्र क्रीडा मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे. गेल्या अनेक वर्ष कांदळगावकर सर गेल्या अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य करतात. आज देखील कांदळगावकर सर आपल्यासोबत आहेत. तसेच तेवड सर, तेवड सर, काय सांगाल? या ठिकाणी कबड्डीचे सामने आहेत, विद्यार्थ्यांना पुढे आयुष्यामध्ये भवितव्य घडवण्याकरिता एक खेळाडू तयार होतो. आपण काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा म्हणजे सन्मित्र क्रीडा मंडळाने फार मोठं काम केलेलं आहे आणि सन्मित्र क्रीडा मंडळ ही आपली स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी समजते की कबड्डी वाढली पाहिजे, कबड्डीचा प्रचार प्रसार झाला पाहिजे आणि प्रचार प्रसार तर झालेलाच आहे. आपण बघतो की प्रो कबड्डीच्या माध्यमाने, परंतु जो बेस, जो फाउंडेशन जो तयार होतो तो अशा शिबिरातून होत असतो. 2 दिवसापासून तर तिसरा दिवस समारोपाचा दिवस आहे. 3 दिवसामध्ये तज्ज्ञ मंडळी इथे येऊन त्यांना मार्गदर्शन वगैरे करतात, मुलांना मार्गदर्शन करतात आणि मुलांना सांगतात की टेक्निक, कबड्डीतले जे खूबी आहेत, जे गेम्समध्ये कसे आपण पॉईंट्स गेन करणे, रेडरची रिस्पॉन्सिबिलिटी असते की पॉईंट्स गेन करणे, तो पॉईंट्स कसा गेन करावा, डिफेंडर ज्याला आपण म्हणतो हे क्षेत्ररक्षक, त्या क्षेत्ररक्षकाने कशी कामगिरी केली पाहिजे, त्याबद्दल इत्थंभूत माहिती व्यवस्थित या ठिकाणी जे शिक्षक मंडळी आहेत, कोचेस आहेत, ते देत आहेत. आणि सन्मित्र क्रीडा मंडळाने खूप चांगलं काम केलेलं आहे की यंगस्टर्स, कारण की आपण म्हणतो ना की नवीन मुलांनाच आपण प्रमोट केलं पाहिजे आणि या शिबिरामुळे महत्त्वाचा भाग हा होईल, या शिबिरामुळे मुलांना गोडी निर्माण होईल कबड्डीची, कबड्डी खेळाची आणि व्यवस्थित माहिती वगैरे मिळते. म्हणून मी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने सन्मित्र क्रीडा मंडळाला मी धन्यवाद देणार. एक मस्तपैकी त्यांनी शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
सर, भवितव्यामध्ये मुलांना पुढे जाण्याकरिता आपण काय मार्गदर्शन करू शकता?
एक लक्षात ठेवा सर, पुढे जाणे किंवा मागे जाणे टोटली डिपेंड असतो त्या मुलावरती, त्या खेळाडूवरती. आणि हो, नुसता खेळाडूंनी हा प्रयत्न नाही केला पाहिजे, पॅरेंट्स जे पालक मंडळी आहेत त्यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे की एक्झॅक्टली मुलगा माझा चाललाय कुठे, जातोय कुठे. नाही तर काय होतंय की आपले सर्व सामने वगैरे असतात रात्रीच्या सत्रामध्ये असतात, मुलं संध्याकाळी निघतात 5, 5:15ला, मॅचेस वगैरे झाल्यानंतर उशिरा घरी येतात. उशिरा घरी येण्याचं रिझन पण आहे की आजची मुलं फार चलाख झालेली आहेत. आपली मॅच झाल्यानंतर प्रतिस्पर्धी संघ कसा खेळतो, जो दुसऱ्या दिवशी आपल्याला विरुद्ध खेळणार आहे त्याचं सुद्धा ते अभ्यास करत असतात, म्हणून येण्यासाठी त्यांना उशीर होत असतो. पॅरेंट्सची जबाबदारी आहे की माझा मुलगा जर घाटकोपरला गेलेला आहे, तो गेला किती वाजता, आला किती वाजता, आणि हो त्यांना माहिती असतंय की कबड्डीसाठी गेलेला आहे. पॅरेंट्सची पण जबाबदारी आहे, पालकांची सुद्धा जबाबदारी आहे की मुलाला विचारायचं की बाबा आज तुझी मॅच कशी झाली. जर तो मुलगा क्षेत्ररक्षक असेल, डिफेंडर असेल किंवा तो रेडर चढाईपटू असेल, तर पॅरेंट्सने विचारलं पाहिजे की तू क्षेत्ररक्षण कसं केलं आणि तू चढाई कशी केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं पॅरेंट्सला काय माहिती आहे, एक हिंदीमध्ये म्हण आहे ना की हात कंगन को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या. आज आपण मोबाईलवरती तो शूट करू शकतो. आपल्या मुलाचा जो परफॉर्मन्स त्या गेममधला असतो तो आपण बरोबर बघू शकतो. म्हणून पॅरेंट्सचं थोडा लक्ष दिलं पाहिजे. आणि पॅरेंट्सनी काय केलं पाहिजे, एज्युकेशन मस्ट. हा फक्त खेळतोय, कबड्डी खेळायला जातोय म्हणून नाही, शिक्षणाकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मुलांचं व्यवस्थित त्यांनी हे जसं आपण शाळेत पाठवतो ना तशाच पद्धतीने कोचिंग कॅम्प्स म्हणा किंवा टुर्नामेंटमध्ये त्यांनी पाठवलं पाहिजे. आजच्या तारखेमध्ये 2025 हप्ता समाप्त होतोय. जबाबदारी पॅरेंट्सची जास्त आहे की मुलांची चौकशी करत राहिली पाहिजे त्यांनी.
आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक कांदळगावकर सर आहेत. सर, काय सांगा, गेले किती वर्षापासून तुम्ही कबड्डीच्या भागामध्ये आहात, सहभाग आहात आणि विद्यार्थ्यांना घडवताय?
मी 1974 पासून कबड्डीमध्ये आहे आणि मी वडाळ्याला जास्त शिकलो आहे.
मुंबई शहर, <laughs>
हां, मुंबई शहर नाही, मुंबई जिल्हा.
मुंबई जिल्हा. हा,
माझे चुलते छत्रपती आव्हाड, जे अण्णा म्हणतात त्यांना, रामभाऊ कांदळगावकर, हे सगळं खेळाडूंचे प्रेरणास्थान होते, बरोबर आहे ना?
हो हो.
आणि मी तिथे शिकलो आहे की कसं खेळायचं, कसं हँडल करायचं, हे लहानपणापासून शिकलो आहे. माझा पाय मोडला आहे 16 वर्षाचा असताना, तरी मी जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी घडवतो आहे. पण ह्याच्यानंतर मी असल्यानंतर मी आता 67 वर्षाचा झालो आहे. याच्यानंतर मी असेन किंवा नसेन, पण इथे कबड्डी व्हायला पाहिजे. खेळासाठी मुलांना खेळलं पाहिजे. त्यासाठी मराठी लोकांनी हे करून त्याचा.
परब सर, काय सांगाल, तुम्ही देखील अनेक कबड्डीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवलं. आज मुंबई पोलीसचा, लोह पोलीसचा, लोहमार्ग म्हणा किंवा मुंबई पोलीस म्हणा, अशा ठिकाणी तुमचे देखील विद्यार्थी आहेत. त्याचप्रमाणे घाटकोपरमध्ये एक छोटीशी का ना होईना ही जागा कबड्डीसाठी आहे, तर मराठी व्यक्तींकडून काय अपेक्षा कराल?
नाही, मी मराठी नाही, सर्व धर्म स्वभावाच्या व्यक्तीकडनं हीच अपेक्षा करतो की मैदान हे राहिलं पाहिजे. एक इंचही जागा जाता कामा नये.
आणि त्यासाठी प्रत्येक खेळ हा खेळला पाहिजे. आणि हे कबड्डीसाठी सन्मित्र क्रीडा मंडळाचे दीपक कांदळगावकर यांनी जे मैदान आजपर्यंत साबूत ठेवलं ते असंच साबूत राहायचं आणि ईश्वर शक्ती त्यांना द्यावी हीच ईश्वरकडे प्रार्थना.
खेळाडू आहात, तुमच्या माध्यमातून तुमचा अनुभव सांगा.
आज ह्या सन्मित्र क्रीडा मंडळ हे जे ग्राउंड आहे आणि हे कांदळगावकर सर आहेत, हे दरवर्षी ते शिबिर वगैरे घेऊन इथे आत्तापर्यंत चांगले चांगले खेळाडू या ग्राउंडवर घडलेले आहेत. आज या ग्राउंडवर खेळलेले खेळाडू बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच बँकेमध्ये, रेल्वेमध्ये, पोलीसमध्ये अशा विविध ठिकाणी जॉब करतात. ह्या ग्राउंडमुळे आज महाराष्ट्राला तसंच आपल्या देशाला ह्या क्रीडांगणामुळे खेळाडू मिळालेले आहेत. ह्या क्रीडांगणाची अशी ख्याती आहे की चांगले चांगले खेळाडू या क्रीडांगणावर घडलेले आहेत. हे आज मी जवळजवळ गेली 30 वर्ष बघतोय, पण चांगले खेळाडू इथे घडलेले आहेत. त्यामुळं हा मंडळ खूप खेळाडूंवर मदत घेतात. लहान लहान मुलं इथं प्रॅक्टिस करतात, त्याच्यातून चांगले खेळाडू घडत असतात.
सर, घाटकोपर वासियांकडून काय अपेक्षा कराल?
घाटकोपर अशा वासियांकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या मुलांना इथे या संघामध्ये येऊन इथे प्रॅक्टिस करावी. ह्या प्रॅक्टिस करण्यामुळे वगैरे मुलं मोबाईलपासून लांब राहतात, तसे चांगले शारीरिक वगैरे त्यांचा व्यायाम होतो, चांगले पुढं क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांची चांगली प्रगती होते. तर प्रत्येकाने आपल्या मुलांना खेळण्यासाठी या ग्राउंडवर पाठवावं, त्यांना नक्कीच चांगलं यश मिळेल. आतापर्यंत बरेच खेळाडू घडल्यामुळं त्या मुलांना इथून पुढेही चांगलं यश मिळेल असं मला इथल्या रहिवाशांना सांगावं असं वाटतं.
सन्मित्र क्रीडा मंडळ हे गेले अनेक वर्ष ही कबड्डीची जी एक मंडळ आणि घाटकोपर पंतनगर परिसरातील सर्व मुलांना प्रशिक्षण देणं किंवा इथे गेम खेळणं. आता सर बोलले की इथे जागा आहे की नाही माहिती नाही. सर, माझं ती शेवटची जागा आहे. माझा जन्म इकडचा आहे, मी इथे बघितलं. पूर्वी 2 बिल्डिंगच्या मध्ये आम्ही कबड्डी खेळायचो. परवाच महाराष्ट्र मंडळाच्या पाठी जागा होती, तिथे खेळवायचे. 185 नंबर बिल्डिंगचं मैदान होतं, तिथे खेळवायचे. आता शशी वगैरे हे लोक अरुण कुमार वैद्य मैदानामध्ये खेळ भरवतात, पण त्याची परमिशन आणि हे सगळं याच्यामध्ये मंडळांना ते खर्च काही वेळेला परवडत नाही आणि त्यामुळे त्या शिबिरांचं आयोजन सुद्धा फार कठीण परिस्थिती असते. आज सन्मित्र मित्र मंडळाने शिबिर भरून मी म्हणेन खेळाडूच नाही पण ह्या मुलांच्या हातातला मोबाईल काढून घेतला असेल, किंवा आम्ही आजच्या तारखेला बरेच वाचतो की ड्रग्ज आणि याच्यामध्ये मुलं फार गुंतलेली, त्याचं कारण काय आहे तर मैदानं उपलब्ध नसल्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकास होत नाही.
मी पण तुमच्यासारखाच आचार्य अत्रे मैदान किंवा रस्त्यावर किंवा दोन बिल्डिंगच्या मध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे खेळ खेळून मोठे झालेलो आहे. आणि आज ह्या मुलांना जर खेळायची इच्छा असेल तर ती जागा नाही. मग त्या जागा कशा उपलब्ध करून द्यायच्या आपण? त्या रात्रे मैदान आहे, अरुण कुमार वैद्य मैदान आहे. आम्ही ओरियंट टॉकीज जे आहे त्याच्या बाजूला स्विमिंग पूल आहे. त्या स्विमिंग पूलवर जवळजवळ 6,500 स्क्वेअर मीटरचा तो प्लॉट आहे. त्या प्लॉटवर 2027 पर्यंत एक भव्य असं इंडोर स्टेडियम, कारण ही मुलं मातीवर खेळत आहेत आणि तो कबड्डी, प्रो कबड्डी जो आहे तो मॅटिंगवर आहे. मग त्याची फॅसिलिटी आपल्याला कुठे मिळेल? ती बास्केटबॉल आहे, बॅडमिंटन आहे, जिम्नॅस्टिक्स आहे किंवा चेस आहे, त्याच्यामध्ये लायब्ररी सुद्धा आहे. आम्ही त्याच्यामध्ये 5 माळ्याचं इंडोर स्टेडियम उभं राहणार आहे, वरती ऑलिम्पिक साईजचं स्विमिंग पूल उभा राहणार आहे. त्याचे 3 माळे झालेले आहेत आणि ते लवकरच आपण 2027 मध्ये घाटकोपरच्या लोकांना, मी म्हणेन जिल्ह्यातल्या सर्व मुलांना, आणि आमची इच्छाच ही आहे, कारण माझाही मुलगा चेस खेळायचा, त्यावेळेला त्याला चेस खेळायला प्रॉपर जागा नव्हती, कारण ते सर दरवेळेला शाळा बदली करायचे. आज गुरुकुलमध्ये त्यांचं ते संपलं तर मग दुसऱ्या दिवशी टेक्निकलमध्ये असं, तर ते माझ्या डोक्यात होतं. आणि काही आपल्या विद्याभवन वगैरे परिसरातली मुलं माझ्याकडे बास्केटबॉल खेळताना बरेच विद्यार्थी आले आणि मी बघितलं की DSO मध्ये सिलेक्ट झालेला मुलगा, हा मुलगा जो आहे DSO मध्ये जो मुलगा सिलेक्ट झाला त्याला संध्याकाळी प्रॅक्टिस करायला मैदान नाही आहे. मग हा काय होतो, तो डेव्हलप होत नाही मुलगा त्यातला. मग स्टेट असेल, स्टेटचा मुलगा नॅशनलला जात नाही. आमच्या घाटकोपरमध्ये बरेच खेळाडू आहेत, बरेच असे संस्था आहेत त्या कष्ट घेतात, पण त्यांना जे हवं ते इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल नाही आहे. मग ते इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही कसं अवेलेबल करून देऊ शकतो? तर आम्ही आमच्या नेत्यांच्या माध्यमातून तो प्रयत्न केला आणि आज तिथे 3 माळ्याचं बांधकाम झालेलं आहे. आता फक्त जर बघायला गेलं क्रिकेटमुळे खूप मोठं मैदान अडवलं जातं, पण आज कबड्डीसाठी किती छोटं मैदान लागतं. खो खो असेल किंवा लंगडी असेल, हे सगळे खेळ कालबाह्य होत चाललेले आहेत.
मुंबईच्या घाटकोपरमध्ये आपण पाहू शकता की पंतनगर या ठिकाणी सन्मित्र क्रीडा मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी संपन्न झालं. आज आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शालकरी विद्यार्थ्यांनी भाग घेतलेलाच आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी परीक्षक देखील आहेत. याप्रमाणे ज्यांनी ज्यांनी या कबड्डीच्या माध्यमातून स्वतःचं या ठिकाणी कर्तृत्व केलेलं आहे ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.